I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीतील श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ devmamledar Yashwantrao महाराजांच्या मंदिरात महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. यावेळी पॅनलच्या नेत्यांसह उमेदवार व त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यशवंतराव महाराजांच्या मंदिरात पॅनल प्रमुखांसह उमेदवारांची बैठक संपन्न झाली. यावेळी उमेदवारांनी आपला सविस्तर परिचय करून दिला, तर पॅनल प्रमुखांनी पॅनलचे ध्येय, धोरण, प्रचाराची व्यूहरचना, बाजार समितीची वस्तुस्थिती व आर्थिक स्रोत काय आहेत ते मतदारांना समजावून सांगण्याबाबतचे मार्गदर्शन केले. श्री श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलचे नेतृत्व करणारे शिवसेनेचे तालुकाध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे, बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे, माजी उपसभापती केशव मांडवडे, दक्षिण सोसायटीचे माजी सभापती राहुल सोनवणे यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेऊन पॅनल निर्मितीबाबतची भूमिका स्पष्ट करून मतदारांना तथाकथित पुढाऱ्यांनी मतदानापासून वंचित ठेवण्याची व्यूहरचना आखली होती, ती मतदारांना श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलच्या माध्यमातून मिळाली आहे. बाजार समितीबाबत चुकीचा व आर्थिक खडखडाट असल्याचा अपप्रचार होत असून त्याची वस्तुस्थिती माजी सभापती संजय सोनवणे व माजी उपसभापती केशव मांडवडे यांनी मांडली.
याच्यात श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलचे अधिकृत उमेदवार आमचे अशा प्रकारे आहेत. सहकारी संस्था सर्वसाधारण गटात खैरनार तुषार कारभारी औंधण्याचे, गुंजाळ दिनेश अशोक तिळवणचे आहेत, बिरारी मनोहर दयाराम कंधाण्याचे आहेत, वाघ समाधान विलचंद नवी शेमळीचे आहेत, सोनवणे रवींद्र विठ्ठल डांग सौंदण्याचे आहेत, रवींद्र राहुल केदा सटाण्याचे आहेत. सहकारी संस्थांचा इतर मागासवर्गीय गटात एक उमेदवार आहे, जाधव काळू दौलत, ते जुनी शेमळीचे आहेत. सहकारी संस्था महिला राखीव गटामध्ये एक उमेदवार आहे, सोनवणे सिंधुबाई संजय डांग सौंदण्याचे आहेत. सहकारी संस्था भटक्या विमुक्त जाती गटामध्ये वानले निंबा पुंजाराम, ते ठेंगोडा आणि आराईच्या मध्ये राहतात. ग्रामपंचायत सर्वसाधारण शेतकरी गटात देवरे बाळकृष्ण भाऊराव मोरेनगरचे आहेत आणि ते दक्षिण सोसायटीचे चेअरमन पण आहेत आणि पवार धनंजय आनंदा अजमेर सौंदण्याचे सरपंच आहेत. ग्रामपंचायत अजा किंवा अज गटामध्ये ठाकरे गणेश वामन भावनगरचे माजी सरपंच आहेत.
ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटक गटात रौंदळ दीपक मधुकर ते तरसाळीचे आहेत. असे आम्ही आमच्या पॅनलमध्ये सर्व भागामध्ये सगळ्यांना गावांमध्ये किंवा विभागाला न्याय देण्याचा, प्रतिनिधी देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमच्या पॅनलला आम्ही गॅस सिलेंडरची निशाणी घेतलेली आहे.
शिल्लक आहे. संस्थेचे पगार कधीही थांबलेले नाहीत. संस्था सुस्थितीत आहे. परंतु असं भासवण्यात आलं की संस्था खूप तोट्यात आहे. संस्थे काही म्हणजे संस्था वाचवण्यासाठी आम्ही तिथं चाललो आहोत. यांनी आजपर्यंत कोणत्या कोणत्या संस्थांमध्ये कामं केलेले आहेत आणि कसे कसे वाचवले ते सगळ्या लोकांना माहिती आहे.
कसे वाच
आणि हे लोक जर चुकीचे तिथं काही लोक त्याच्यात 100% चुकीचे आहेत. त्यामुळे ते लोक तिथं जाता कामा नये. त्यांच्यापासून ही संस्था वाचवण्यासाठी हे गोरगरिबांचे पोरं घेऊन आम्ही हे पॅनल तयार केलं.
धनशक्ती विरोधात जनशक्ती. आणि आम्ही मतदारांना पर्याय उपलब्ध करून दिला. आता मतदारांनी ठरवायचं की कोणते लोक योग्य आहेत, कोणता पॅनल योग्य आहे, कोणाला मतदान करायला पाहिजे, कोणाला निवडून जायचं. आता हे मतदारांनी, आम्ही जर पॅनल बनवला नसता तर मतदारांना हा पर्यायच नव्हता आणि म्हणून हा पर्याय आम्ही पर्याय उपलब्ध करून दिला. मतदार जो कौल देतील तो आम्ही स्वीकार करू. आम्ही आमचे सर्व उमेदवार हे अतिशय शेतकरी कुटुंबातले असून आर्थिक एकदम गरीब आहेत. समोरची पार्टी, समोरचे पॅनलचे नेते, उमेदवार हे अतिश्रीमंत आहेत. त्या मानाने आमचे उमेदवार अतिशय गरीब आहेत.
पण होत करू आहेत.
फक्त होतकरू आहेत. फक्त आम्हाला मतदारांना पर्याय उपलब्ध करून देणं आमचा हा मूळ उद्देश होता. satana कृषी उत्पन्न बाजार समितीचे 3.5 कोटी रुपये हे नामपूर बाजार समितीच्या वर्ग केले आणि आम्ही त्या काळात त्या निकाल त्यांच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली आणि तो बाब न्याय प्रविष्ट असल्यामुळे नंतर ते 3.5 कोटीचा परत आपल्याला आपल्या बाजार समितीमध्ये तो नफ्यामध्ये किंवा त्याची FD ही राहिली असती. त्याच्यामुळे मी कुठलंही नुकसान आणि आम्ही आमच्या काळात 13 व्यापारी गाळे बांधले. याच्या मागच्या कोणी संचालक मंडळाने कोणी काय केलं आम्हाला त्याच्याशी माहिती नाही, की आम्ही कोणावर आरोप करत नाही, पण आम्ही जाहीर लिलावाद्वारे ते सर्व गाळे वाटप केले आणि वेळोवेळी जेव्हा जेव्हा आम्ही आणखी मतदारांपर्यंत जाऊ, आम्ही आमच्यावर जे बेछूट आरोप केले जातात मागील संचालक मंडळावर, ते वेळोवेळी त्याचा खुलासा आम्ही वेळोवेळी मतदारांना करणारच आहोत. फक्त आम्ही प्रामाणिकपणाने काम केलं आहे. शेतकऱ्यांचा हा घामाचा पैसा आहे आणि शेतकऱ्यांचा जो खातो त्याचा सत्यानाशच होतो, हे आत्तापर्यंत अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे.
आणि याच्या पुढेही जो शेतकऱ्यांचं खाईल त्याचाही सत्यानाशच होईल. शेतकऱ्यांचा हा कष्टाचा पैसा आहे आणि तिथं कोणीही वाईट नजरेने, आम्ही तरी 6 वर्ष कधीच वाईट नजरेने आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधात निर्णय घेतला नाही. व्यापाऱ्यांनी असं करतात तसं करतात असं जी बदनामी मनमानी करतात, पण व्यापाऱ्यांशिवाय ती मार्केटच चालणार नाही. व्यापाऱ्यांच्या मर्जीनुसारच काही गोष्टी मनमानी करत असतील तो भाग अलग आहे, परंतु व्यापाऱ्यांच्या विरोधात पण एकदम निर्णय घेता येणार नाही, कारण व्यापारी आणि संचालक या बैलगाड्याच्या दोन चाका आहेत आणि एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. एकाने आपण जर कठोर निर्णय घेतले आणि व्यापारी जर तिथं मार्केटमध्ये उतरले नाही तर शेतकऱ्यांचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होईल. त्याच्यामुळे काही गोष्टी आम्ही व्यापाऱ्यांच्या समजून घेतल्या त्यांच्या, म्हणून काही बा आम्ही बाजार समितीचं कधी 6 वर्षाच्या मध्ये अतिशय प्रामाणिकपणाने कारभार केला आहे. डांग सोनदाण्याला उपबाजारासाठी मी माझ्या ग्रामपंचायतीची विना मोबदला 7 एकर जमीन दिली आणि थोडाफार ती जमीन मेंटेनन्स हात करावाच लागेल आणि पहिल्या वर्षी तिच्या 14 लाख रुपये उत्पन्न झालं, नंतर 4.5. परंतु जेव्हा आपण एखादा व्यवसाय टाकतो तो डेव्हलप व्हायला थोडाफार कालावधी लागतोच, असं नाही ना. समजा आपण एखादा पेरलं तर ते लगेच उगेल का, लगेच त्याचं धान्यात रूपांतर होईल का? तर त्याच्यामुळे पेरलं तर त्याचं उत्पन्न यायला थोडा कालावधी लागेलच. मला खात्री आहे की डांग सौंदाणा उपबाजार अतिशय सक्षम उपबाजार समिती राहील आणि त्याच्यापासून आपल्या satana कृषी उत्पन्न बाजार समितीला आर्थिक फायदा हा निश्चित चांगला होईल. थोडा कालावधी हा लागेल हे मला मान्य आहे, परंतु हे जे इथे इतका भ्रष्टाचार, तिथं तितका भ्रष्टाचार, माझ्या गावाला 50 लाख रुपये एकरी जमिनीचा भाव आहे, रस्त्यालगत जमीन आहे, 3.5 कोटीची इस्टेट ही मार्केट कमिटीची झालेली आहे, हे समजून घ्या. तिथं सपाटीकरण, समजा तिथं नाले नुले आहे, मग सपाटीकरण करायचं नाही. तिथं समजा विद्युत पोल होते, ती पडीत जागा असल्यामुळे, ग्रामपंचायतीची जागा असल्यामुळे तिथं जवळजवळ 17-18 पोल होते, 2 ट्रान्सफॉर्मर होते आणि रीतसर त्याचा ठेकेदार कॉन्ट्रॅक्ट, आता MSCB कडे ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर पद्धतीने काम होतात आणि जे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जे बिल टेंडर जे काढलं त्या पद्धतीने आपण कामं केले, इतके कामं इतका पैसा म्हटलं ठीक आहे. शेतकऱ्यांजवळ मतदारांजवळ जाऊ तेव्हा आम्ही वेळोवेळी ते बाजू आमची मांडूच, जो आमच्यावर चुकीचे आरोप करतात ते. पण एक आहे की एक माझ्यामुळे माझ्या ग्रामपंचायतीचे आता उपसरपंच आहेत, उपसरपंच होते तेव्हा आता सदस्य आहेत, आम्ही एकत्र ग्रामपंचायतीचं घेऊन आम्ही आमच्या डांग सोंदाण्याच्याही व्यापाऱ्यांचा हेतू म्हणजे व्यापाऱ्यांची बाजू बघितली की त्याच्या उत्पन्नात भर पडेल, आमच्या गावात आर्थिक व्यवहार फिरेल आणि शेतकऱ्यांचे हिता ज्या बाजूला जे आता ओरड होते की कळवण, आबोना, पिंपळगाव बसत त्याला कांदा अतिशय दर्जेदार कांदा जातो, पण तुम्हाला एवढ्या आमची सत्ता येऊ नाही तर नाही येऊ, आम्ही निवडून येऊ नाही तर नाही येऊ, परंतु एवढ्या 2 वर्षात ती बाजार समिती अतिशय उत्कृष्टपणे चालेल आणि तिथे शेतकऱ्यांची जी गैरसोय होते, लोकांना 20 किलोमीटर, 40 किलोमीटर, 50 किलोमीटर जावं लागतं, ते जाण्याची गरज येणार नाही आणि दोघं बाजू होतील, शेतकऱ्याचाही हित साधला जाईल आणि या satana कृषी उत्पन्न बाजार समितीचाही उत्पन्नात भर पडेल. या दृष्टीने आम्ही त्या काळात तो संस्थेच्या हितासाठी निर्णय घेतला.
फोन करून अर्ज भरायला सांगितले की आपल्याला पॅनल बनवायचं आहे, तुम्ही अर्ज भरा, तुम्ही आमच्या पॅनलमध्ये आहात, तुम्ही आजपासून तयारीला लागा. आमच्या पॅनलमध्ये जेवढे काही लोक आहेत त्याच्यापैकी 60-70% लोकांनी, जवळजवळ 8-9 लोकांनी त्यांच्या पॅनलमध्ये जाऊ या भरोशाने आम्ही काम सुरू केलं. काम सुरू केल्यानंतर त्यांचं 5 दिवसापासून दोन्ही पॅनल म्हणजे जे 2 पॅनल बनणार होते दोघांचं साटलोटं सुरू होतं, परंतु ते आम्हाला अंधारात ठेवून त्यांनी रात्रीच्या बैठका तिकडे घ्यायच्या, दिवसभरात आमचे इंटरव्ह्यू घ्यायचे, सगळ्या लोकांना अंधारात ठेवलं आणि शेवटच्या मिनिटाला त्यांनी असं सांगून टाकलं की आम्हाला तिकडं जायचंय. मी जेव्हा एक स्पेसिफिक प्रश्न विचारला की तुमच्या दोघांचं एकत्रीकरण होतंय असं आम्हाला समजलंय, परंतु त्यांनी असं सांगितले काही झालं तरी आम्ही तिकडे जाणार नाही किंवा ते इकडे येणार नाही. माझा प्रश्न असा होता की तुम्ही तिकडे जाणार नाही बरोबर आहे, परंतु ते इकडे तुमच्याकडे आल्यानंतर तुमची भूमिका काय राहील? नाही म्हणे आम्ही त्यांच्यासोबत जाणारच नाही. मग रात्रीच्या अंधारात तुम्ही बैठका का घेतात? या बाकीच्या लोकांना का बरं तुम्ही हे करतायत? यांची का तुम्ही पाठीत खंजीर खुपसतायत? जे होत करू पोरं होते, जे होत करू माणसं ज्यांना संस्थेबद्दल आस्था आहे, ज्यांना शेतकऱ्यांबद्दल आस्था आहे, ते बाजूला ठेवून तुम्ही सगळे चोर लोक एकत्र आलेले आहेत आणि ह्या चोरांना आपण धडा शिकवण्यासाठी म्हणून आम्ही हा पवित्रा घेतला की शेवटच्या मिनिटाला आपण पॅनल डिक्लेअर करून टाकायचं आणि बाकीच्यांना सगळ्यांना म्हणजे नामपूर पॅटर्न राबवायचा, असं एकंदरीत त्यांची चाल होती. वेळीच ती लक्षात आल्यामुळं आम्ही पटकन सगळ्यांना बोलवलं की यांची चाल अशी आहे, आपल्याला पॅनल तयार करायचा आहे आणि सगळे लोक एकत्र आले. आम्हाला फक्त 2 जागा कमी पडल्या, कारण एकाचा जो आमचा एक उमेदवार होता त्याचा चोरून त्यांनी लबाडी करून एक फॉर्म उडवला खोटी सही करून. आता त्याला खोटी सही करून ती माघारी घेतली आणि आता तो हायकोर्टात जाईल, त्याचा पैसा खर्च होईल.
खोटी सही करून माघारी
त्याच्यापेक्षा आम्ही त्याला सांगितलं बाबा तू काही खर्च करू नको, थांब, तुला पुढच्या वेळी आपल्याला काहीतरी चान्स मिळू शकतो.
आणि महिलांमध्ये आमचा एक जो आमच्याकडे आलेला होता, काहीतरी त्यांनी फूस दिली असेल म्हणून तो तिकडे पळाला. आज त्याची परिस्थिती अशी की तो म्हणतो मी तिकडून पण लढत नाही. मग तू इकडे कशाला आला होता किंवा तिकडे काय गेला? तुला लढायचंच नव्हतं तर मग तू आधीच माघार घ्यायला पाहिजे होती. हे असे सगळे फसवणुकीचे धंदे त्यांचे चाललेले आहेत आणि हे सगळ्यांना, सगळ्या तालुक्यातल्या जनतेला समजतंय, म्हणून आमचा पॅनल आम्ही उभा केलेला आहे आणि आम्ही लढून जिंकून येण्याची आमची ताकद पण आहे.
समितीच्या निवडणुकीसंदर्भात अनेक मान्यवर उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते आणि त्या संदर्भात संस्थेच्या हितासाठी बिनविरोधकडे प्रक्रिया ही कुठेतरी सुरुवात होत होती आणि सर्वसामान्य उमेदवार, सगळ्याच उमेदवारांनी बिनविरोध प्रक्रियेसाठी आपापल्या पद्धतीने होकार दाखवलेला होता आणि baglanना स्वतःचे एक ज्येष्ठ श्रेष्ठ नेते म्हणून घेणारे दोघं तिघं मान्यवरांनी तिथं एक नेतेगिरी करण्याचे कामगिरी ते करत होते. परंतु सत्तेचा परिपाठ ओढत असताना संचालक, सभासद आणि जे इच्छुक उमेदवार आहेत निवडणुकीतले त्यांना अंधारात ठेवून अनैसर्गिक युतीकडे ते जात आहेत. परवाकडे केलेली, कालकडे केलेली जी युती आहे ती सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य उमेदवारांना ती पटलेली नाही आहे. ती पूर्णतः अनैसर्गिक युती आहे. satana बाजार समितीमध्ये सेवापीठ न बनता सत्तापीठाकडे वाटचाल करणारी ती युती आहे. सरळमार्गी भावना असल्यामुळे, परंतु नियतीने चांगल्या पद्धतीने आपली साथ दिली. सर्वसामान्य शेतकऱ्यांचे आशीर्वाद, मायबापांचे आशीर्वाद हे कामी आले आणि कालच्या दिवशी फार आदर्श असं पॅनल परवाकडे खूप आदर्श व्यक्ती घेऊन उमेदवारी प्रत्येकाने इच्छा व्यक्त करून उमेदवार एक पॅनल तयार करण्यात आलं आणि पॅनलचं उद्दिष्ट फक्त आणि फक्त सेवापीठ सत्तापीठेला कुठेतरी आपल्याला हटवायचं आहे. पॅनल निर्मिती झालेली आहे. पॅनलचे जे उद्दिष्ट असतील ते सरळ आणि स्वच्छ असतील. तिथं शेतकऱ्यांना न्यायच मिळणार आहे. व्यापारी आणि शेतकरी यांची व्यवस्थित सांगड घातली जाणार आहे. अतिशय आदर्श असे विचार तत्वमूल्यांना धरून ही निवडणूक आपण पुढे रेटणार आहोत.
I News.